तर बघा आपल्याला हे उदाहरण या ठिकाणी सॉल्व्ह करायचं आहे. तर उदाहरण काय बघा, वर्गमुळात 12चा घातांक 2x अधिक 2 बरोबर 12चा दुसरा घातांक गुणिले 12चा दुसरा घातांकाचा घातांक 3 गुणिले 12च्या दुसऱ्या घातांकाचा चौथा घातांकाचा तिसरा घातांक गुणिले 144. तर या ठिकाणी आपल्याला ह्या एक्सची किंमत शोधायची, तर ती कशी शोधणार बघा. तर सर्वप्रथम मला या ठिकाणी काय करायचं आहे, मला पहिले सगळ्यांचा पाया समान करायचा आहे. आता या ठिकाणी पाया काय आहे, 12 आहे, 12 12 12, मात्र इथं काय 144 आहे. आणि पाया समान करत असताना बाकी इतर नियमांचा पण वापर मी या ठिकाणी करेल. तर बघा माझी पुढची स्टेप काय असणार आहे, तर सर्वप्रथम हा भाग इकडचा ॲज it is लिहिणार, 12चा घातांक 2x अधिक 2 बरोबर 12चा घातांक 2 गुणिले 12चा घातांक. जर घातांकाचा घात असेल तर त्यांच्यात काय होतो, गुणाकार होतो. म्हणजे या ठिकाणी बेत्रिक 6 गुणिले 12चा घातांक बेचोक 8, 8 त्रिक 24 गुणिले 144ला मी लिहिणार, 144 12चा कितवा घातांक असतो, तर दुसरा घातांक. तर या ठिकाणी असं लिहिलं. तर या ठिकाणी सगळ्यांचा पाया समान झाला आणि बाकी इथं घातांकाचा घात घातांकाचा घात हा नियम वापरला. आता इथं घातांकाचा गुणाकाराचा नियम वापरणार. जेव्हा सगळ्या ठिकाणी पाया पाया समान असेल व त्यांच्यात गुणाकाराची प्रक्रिया होत असेल तर अशा सिच्युएशनमध्ये घातांकाचे काय होते या ठिकाणी बेरीज होते. तर बघा या ठिकाणी 12 वर्गमुळामध्ये 12चा घातांक 2x अधिक 2 बरोबर 12चा घातांक. तर या ठिकाणी तुम्हाला यांची सगळ्यांची बेरीज करायची. तर 24 आणि 7 30, 2 32 आणि 2 34. तर ही जी बेरीज आली ही किती आली या ठिकाणी 34 आली. आता मला काय करायचं आहे, ही जी वर्गमुळात जी संख्या आहे तिला मला बाहेर काढायची. तर बाहेर काढण्यासाठी मला दोन्ही बाजूंचा वर्ग घ्यावा लागेल. वर्ग याकरता की या ठिकाणी जो लपलेला असतो अंक तो असतो 2 असतो, आणि म्हणून मी या दोन्ही बाजूंचा जर वर्ग घेतला तर डावी बाजूचा वर्ग आणि या ठिकाणी उजवी बाजूचा वर्ग, तर याच्यामुळे काय होणार की आपल्याला हा 2 आणि ही करणी चिन्ह इथं काय होऊन जाणार, कॅन्सल होऊन जाणार आणि बाहेर ही संख्या येणार 12चा घातांक 2x अधिक 2 ही संख्या बाहेर आली आणि या ठिकाणी 12चा घातांक घातांकाचा घात असेल तेव्हा त्यांचा काय होणार गुणाकार. तर 34 दुने किती आला या ठिकाणी 68, बेचोक 808 आणि बेत्रिक 6, तर 68. आता या ठिकाणी पाया पाया काय आला आहे समान आणि यांच्यात बरोबरीचं चिन्ह आहे, तर अशा सिच्युएशनला यांचा घातांक देखील समान असतो. म्हणजे या ठिकाणी मला काय प्राप्त झालं बघा, तर या ठिकाणी मला 2x अधिक 2 बरोबर काय आला 68, कारण की तर पाया पाया समान यांमध्ये बरोबरचं चिन्ह आहे तर त्यांचा घातांक पण काय असतो समान. म्हणजे या ठिकाणी बघा 2x अधिक 2 बरोबर काय आला या ठिकाणी 68.
आता हा जो 2 आहे हा तिकडे आता मायनस होईल, म्हणजे 2x बरोबर 68 वजा 2 म्हणजे 2x बरोबर 68 म्हणून 2 गेले की त्याला 66, हा 2 इथं गुणाकारातून भागाकारात आला म्हणजे x बरोबर 66 भागीला 2, तर एक्सची किंमत या ठिकाणी काय आली 33 आली. तर अशाच प्रकारचं आपल्याला पुढचं एक्झाम्पल या ठिकाणी सॉल्व्ह करायचं आहे. तर बघा या ठिकाणी मागच्या उदाहरणामध्ये इथं वर्गमुळात होतं, तर आता या उदाहरणामध्ये इथं काय घनमुळात आहे. तर सगळ्यात पहिली माझी स्टेप असणार आहे की मी सगळ्या ठिकाणी पाया समान करेल. जसं इथं पाया 4 आहे, इथं 4 आहे, इथं 4 आहे, मात्र इथं पाया 16 आहे, इथं 64 आहे, तर मी याला समान करेल. तर बघा इथं काय करणार, घनमुळामध्ये 4चा घातांक x वजा 2 बरोबर 4चा घातांक 2 गुणिला 64ला मी असं लिहितो 4चा तिसरा घातांक, 64ला काय घेतलं 4चा तिसरा घातांक गुणिले 4चा घातांक, घातांकाचा घात असल्या कारणाने तिथं गुणाकार होणार बेत्रिक 6 गुणिले 16ला लिहितो, पहिले 16ला लिहितो, हा तात्पुरता 2 मी विसरून जातो. तर 16 कसा लिहिला जातो, 16 म्हणजे 4चा दुसरा घातांक, तर 16 घेतला आणि त्याच्यावर डोक्यावर कोण घातांक आहे 2 आहे, हा तर ऑलरेडी पहिलीपासून होताच, तर त्याला परत लिहावं लागेल. हा 16 झाला, 4 चौक 16 म्हणजे 4चा वर्ग 16 आणि त्याचा घातांक काय 2 आहे. आता बघा या ठिकाणी परत घनमुळामध्ये 4चा घातांक x वजा 2 बरोबर 4चा दुसरा घातांक गुणिला 4चा तिसरा घातांक गुणिला 4चा घातांक 6 गुणिला 4चा घातांक बेदुने 4, घातांकाचा काय केला इथं गुणाकार केला, घातांकाचा घात असल्या कारणाने त्या घातांकाचा गुणाकार केला. आता परत या ठिकाणी बघा घनमुळामध्ये 4चा घातांक x वजा 2 बरोबर 4चा घातांक इथं 2 अधिक 3 5 आणि 6 11, 11 आणि 4 15 बरोबर. आता जसं मागच्या वेळेस मी इथं करणी नष्ट करण्यासाठी मी दोघी बाजूंचा वर्ग केला होता, तर इथं मला ही करणी नष्ट करण्यासाठी दोघी बाजूंचा वर्ग न करता दोघी बाजूंचा घन घ्यावा लागेल. तर या ठिकाणी मी काय करतो, डावी बाजूचा घन म्हणजे क्यूब आणि उजवी बाजूचा पण काय घेतला घन म्हणजे क्यूब घेतला. आता या ठिकाणी बघा ही जी करणी इथं काय होऊन गेली कॅन्सल झाली, तर मला इथं काय मिळालं बघा, याला आपण थोडं लहान करूया म्हणजे आपल्या इथं सॉल्व्ह करायला जागा मिळेल. तर बघा ही संख्या ॲज it is बाहेर आली, 4चा घातांक x वजा 2 बरोबर करणी कॅन्सल होऊन गेली ना, इथं 4चा घातांक 15चा घातांक 3 आहे, तर यांच्यात होणार गुणाकार 15 त्रिक 45. आता परत पाया पाया काय आला इथं समान आला व त्यांच्यात बरोबरीचं चिन्ह आहे, तर याचा अर्थ यांचा घातांक देखील काय असणार आहे समान. म्हणजे इथं मला मिळालं x वजा 2 बरोबर काय आलं इथं 45, हा जो 2 आहे तो तिकडं आता प्लस होणार, तर x बरोबर 45 अधिक 2 x बरोबर काय आला इथं 47, तर एक्सची व्हॅल्यू इथं आली 47. असेच भरपूर सारे उदाहरणं जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटी आहे तिला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपले जे अपकमिंग नोटिफिकेशन असतील व्हिडिओचे ते तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. Thank you so much.